येतात. आणि बघा इकडे ह्या साईडला रगीचे दुकान आहेत, पाहू शकता. खूप असे स्वस्त पण दिले जातात. बाकी आहेत बघा घेण्यासाठी थांबलेले आहेत.
बड़े साइज के दो बेडशीट आते हैं.
बघा मित्रांनो खूप स्वस्त आहे, सहाशे रुपये एक आहे आणि घेईल तसं असतात आपल्या पैशासारखं. पाहू शकता मित्रांनो तुम्ही. सर्वात मोठं दुकान आहे बघा हे आता सध्याच्या पिरियडला, ह्याच्यापेक्षाही खूप मोठे मोठे दुकान.
ऐंशी रुपयाला एक, ऐंशी रुपयाला एक.
ऐंशी ऐंशी ठीक. बघा मित्रांनो साईडला सुटर सुटराचे पण दुकान आहे. तर दोनशे रुपये का, दोनशे रुपयाला एक म्हणतायत. पाहू शकता दुकानं आहेत. सध्या अजून थोडीफार आहे, अजून दहा एक दिवस चलल, मग खूप असेच कमी कमी होत होत चा जाते मित्रांनो. इकडं आहे भज्याचे हे चिवडा जे आपल्याला खाऊ वाटेल ते महाप्रसादाचे पण आहे. तिकडं हॉटेल आहे बघा, पाहू शकता.
सदानंदाचा कोट कोट घे.
शिवा मल्हारीचा एककोट एककोट घे. नमस्कार, एककोट एककोट जय मल्हार.
नमस्कार.
चार शब्द सांगा की मला देवाबद्दल.
आता कसं आहे, माळेगावची जत्रा आता संपूर्ण संपत आलेली आहे.
हा हा हा
हा, दहा तारखे दहा दहा जानेवारीला माळेगावची यात्रा झालेली आहे.
काय महाराज?
हा
आता सगळी संपूर्ण जत्रा संपत संपत आता वसरत आलेली आहे.
वस्त्रात चाललेली आहे. हा
सगळा बाजार सगळा उसरलेला आहे. आता शांतीनं दर्शन आहे. आता काही गडबड नाही, काही नाही. आता पुढच्याच आता वर्षी जत्रा होणार. आता इथून काही जत्रेच आता सगळं.
हा म्हणजे दर्शनाला जे भाविक भक्त जे येणारे आहेत त्यांना निवांत दर्शन होत आहे असं म्हणतात महाराज.
हा
बघा तुम्ही पाहू शकता. तुमचं मला नाव सांगा.
माझं नाव गोविंद गोविंद शंकर कोमटे. मी तर देवळामध्ये तीर्थ देत असता, पूजा करत असता.
हा
हा, येणाऱ्या भाविकाला तीर्थ द्यायचं, गंध लावायचं, एवढंच आपलं काम असतं.
बघा मित्रांनो पाहू शकता. आणि तुमचं गाव मला सांगा की.
माळेगाव.
माळेगावच ना? बघा खुद माळेगावचेच आहेत बघा.
हा, माळेगाव.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. जय मल्हार.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
बघा मित्रांनो, दर्शनासाठी रांग लावलेली आहे आणि रांगेत दर्शन आहे, पाहू शकता. आणि ह्या साईडला घोडा आहे, दर्शन घ्या तुम्ही पण. बघा कसा आहे घोडा, दर्शन घ्या. मित्रांनो, आपण जे आहोत आता खंडोबा देवस्थान माळेगाव यात्रे माळेगावमध्ये आहोत. बघा मित्रांनो, आता दर्शनाकरता इथं आम्ही चाललोय, तुम्ही पण पाहू शकता, दर्शन घेऊ शकता मित्रांनो. तर आता मी जाणार आहे, दर्शन करणार आहे आणि तुम्हाला पूर्ण बाहेरलं पण मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. मित्रांनो, आपण आहोत मंदिरामध्ये. बघा आता बघूया आपण दर्शन घेण्याकरता, दर्शन घ्या मित्रांनो तुम्ही पण. बघा मित्रांनो, पाहू शकता. बघा बघा मित्रांनो, दर्शन निवांत करून बसलेले आहेत. काही साईडला भाविक भक्त येणारे. आता दर्शनाकरता रांग पण फार थोडीफार आहे, म्हणजे आता विसावळत चाललेली आहे म्हणजे यात्रा, त्यामुळे दर्शन निवांत आहे, तेवढी गर्दी नाही. बघू शकता आपण बाहेर जाऊन बघूया अजून कसं आहे ते मंदिर, तुम्हाला दाखवतो मी. बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही देवाच्या असा पूर्ण परिसर असा आहे. बघा पाहू शकता, खूप मस्त मंदिर बांधलेलं आहे. बघा बघा इकडं भंडारा हे उधळत आहेत काही जण देवावरती, खंडोबावरती. बघा असं वरी खूप शिखर उंच आहे आणि दर्शन घ्या. नो पाहू शकता तुम्ही श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव. बघा मित्रांनो, पाहू शकता असं आहे मंदिर आहे. बघा, चला दर्शन घेऊया आपण पण. हनुमान मंदिर आहे बघा, आणि मंदिर बघूया आता मध्ये देवाचं दर्शन घेऊ आपण मध्ये. शिपानी मंदिर आहे बघा.
ही कोणता देव आहे?
हे म्हाळसाबाईचा आणि बानुबाईचा महादेव आहे. ती म्हाळसाबाई आहे ती.
ती म्हाळसाबाई आहे का?
आणि ती बानुबाई त्या नाग नाग नागोबा मूर्ती.
कोणती कोणती तिथे आहे का?
हा, ही अलीकडे बानुबाई, ही मूर्ती नागोबा मूर्ती.
हा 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 विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, आपण मध्ये पण जाऊन दर्शन घेऊया. बघा बघा दर्शन घ्या मित्रांनो, तुम्ही पण, मी पण दर्शन घेतो. बघा मित्रांनो, हे खंडोबा देवस्थानमध्ये छोटे छोटे असे मंदिर आहेत आणि खूप दर्शन आपण पण केलेले आहे. आता इकडे आहेत दोन मंदिर, आपण ते पण बघूया कोणकोणते देव आहेत, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. जय देवा महादेव दिसाले तिथे तर. नमस्कार नमस्कार. तर हे हे देव कोणता आहे देव?
हे महादेव म्हणतात.
हा
खंडोबाचा अवतार आहे, महादेवाचा खंड अवतार आहे.
हा हे का?
हा, त्याचा प्रधान आहे, त्याला त्यानंच मोहरी होतय.
हा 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 म्हणजे प्रधान, हा खंडोबाचा ही आहे देव, खंडोबाचा भक्त.
हा, प्रधान खंडोबाचा भक्त आहे. हा, त्याच्यावरच आहे.
बघा मित्रांनो. हा हा
हा, बाय बाय तुम्हाला.
हा मल्हारीचा एकोट एकोट घे. हे जे आहे वाघोबा मंदिर आहे बघा आपण, हे म्हणजे वाघ आहे, वाघोबा मंदिर आपण दर्शन घेऊया इथं पण. बघा हे जे आहे वाघोबा मंदिर आहे, दर्शन घेतलं मी पण. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान माळेगाव यात्रा महाद्वार बघा मित्रांनो किती मस्त आहे.